संभाजीराजे स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. संभाजीराजांनी पार कर्नाटक आंध्रामध्ये घोडी घातली आणि शिवाजीराजांनी निर्माण केलेलं स्वराज्य टिकवलं, नवे नवे ते काकणभर वाढवलं सुद्धा. पण अखेर घात झाला आणि औरंगजेब ज्या उद्देशानं स्वराज्यावरती चालून आला होता, ज्या वेळेस मोठ्या माणसांना रणांगणात हरवता येत नाही त्यावेळेस त्यांना बदनाम केलं जातं आणि त्यांना कपटानं संपवण्याचा प्रयत्न केला जातो. संभाजीराजांच्या बाबतीतही तेच झालं. संभाजीराजांना बदनाम करण्यात आलं आणि कपटानं पकडण्यात आलं. महाराष्ट्राचा छावा, शिवछत्रपतींचा पुत्र संभाजी, ज्यानं कितीतरी लढाया जिंकल्या, स्वतःच्या ज्ञानाच्या जोरावर, स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावरती स्वतःला सिद्ध केलं. सगळ्या शाह्यांच्या विरोधात लढत असताना एकही लढाई संभाजीराजे हरले नाहीत. काळ आणि वेळेनुसार नवे नवे काळाच्या पुढे दोन पावलं संभाजीराजे राहिले. युद्धनीती, शास्त्र, नीती, न्याय, मूल्य या सगळ्या गुणांनी संपन्न असं संभाजीराजांनी स्वराज्य निर्माण केलं. आणि इथं सगळ्या महिलांना सांगतो, या सगळ्या लढाया लढत असताना आणि सगळ्या बाजूंनी कर्तबगारी दाखवत असताना संभाजीराजांनी आपल्या पत्नीच्या हातामध्ये अनेक अधिकार दिले. न्याय निवाडा करण्याचं स्वातंत्र्य आपल्या पत्नीला दिलं. पत्नीच्या नावानं स्वतः एक शिक्का बनवून घेतला, त्या शिक्क्याची मोहर पडायची आणि न्याय निवाडा केला जायचा. ज्या संभाजी राजांच्या सोबत आपण अनेक नावं जोडली आणि त्यांचं चरित्र हनन करण्याचा प्रयत्न केला, ते संभाजीराजे आपल्या पत्नीला एवढा अधिकार देतात, आपल्या खांद्याला खांदा लावून स्वराज्याच्या प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेतात. संभाजीराजांची ही भूमिका सगळ्या पुरुषांनी लक्षात घेतली पाहिजे. शिवछत्रपतींचे चिरंजीव आहेत, स्वराज्याचे धाकले धनी आहेत संभाजीराजे, आणि चहू बाजूनी सगळीकडे विजयाचा डंका असताना आपल्या पत्नीला प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेणं आणि तिला अधिकार देणं याच्यासाठी मोठं मन लागतं. आपणही आपल्या पत्नीचा सन्मान केला पाहिजे, आपणही तिला तिचे अधिकार दिले पाहिजे, स्त्रियांचा सन्मानच केला पाहिजे. इथं अनेक तरुण पोरं आहेत, रस्त्यानं जर तुम्ही उभे आहात आणि गल्लीतल्या दोन मुली तिथून जाताना दिसल्या, त्या पोरींना तुमच्याकडे बघितल्यावर सुरक्षित वाटलं पाहिजे. बसमध्ये गर्दी आहे आणि वर्गातली एखादी मुलगी बसमध्ये आली, त्या गर्दीत सुद्धा तुम्हाला बघितल्यानंतर तिला सुरक्षित वाटलं पाहिजे. आणि गल्लीतल्या, गावातल्या, शेजारच्या पोराकडे बघून जर मुलींना सुरक्षित वाटत नसेल तर तुम्हाला जय भवानी आणि जय शिवाजी म्हणायचा अधिकार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या.
काय संभाजीराजांचं शासन आहे, काय शिवाजीराजांचं शासन आहे. स्त्रियांकडे जर कुणी वरती डोळे करून बघितलं याचे डोळे काढा असा आदेश दिलाय राजांनी. म्हणून स्त्रियांचा सन्मान हे शंभू चरित्रातलं एक महत्वाचं पान आहे आणि ते आपण समजून घेतलं पाहिजे. मी नेहमी म्हणतो स्त्रियांचा सन्मान करा. स्त्रियांचा सन्मान करायचं म्हणजे काय? आता संभाजीराजांनी जसा अधिकार दे, आता तुम्हाला तसं काय करायचंय का? सन्मान करायचा, रोज जाताना शाल आणि श्रीफळ घेऊन आज तुझा सत्कार बरं का. स्त्रियांचा सन्मान म्हणजे काय? त्यांना अधिकार द्या, त्यांना निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करून घ्या. गाडी घेतायत तर बायकोला विचारा, तुम्हाला घ्यायची तीच घेताय तुम्ही, पण शोरूम पर्यंत बाई ही घ्यायची का, बसून बघ बरं तुला, आता तुम्हालाच फिरायचंय पण तिला विचारा तुला कम्फर्टेबल वाटतंय का. ती म्हणती बाबा तुला काय घ्यायची ती घे, मी डब्यात साठवलेले दोन लाख आहेत ते धर. सन्मान करायचं म्हणजे निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करून घ्या, कधीतरी कौतुक करा. आम्हाला सगळ्या जगाचं कौतुक करता येतंय, बायकोचं कौतुक करायला नाही. मी असंच म्हटलं बायकोचं कौतुक करा, दोन चार जण भांडायला आले, म्हणजे आम्ही सगळ्यांचं कौतुक करू बायकोचं नाही. म्हणलं का बाबा तुझं तिचं पटत नाही का? पटायचं काय नाही हो म्हणला, तिला ऐकायलाच येत नाही कानानं, कौतुक करून काय करायचं म्हणलं. म्हणलं दवाखान्यात नाही, मशीन बिशीन लाव मग कौतुक कर. रात्री एकटंच गेले दवाखान्यात आणि बायकोला म्हणते, डॉक्टरला म्हणते बायकोला ऐकायला येत नाही. आणि डॉक्टर म्हणले बायको कुठे? घरी म्हणले. मग आता इथून काय? म्हणले एक काम कर, घरी जा आणि किती अंतरापर्यंत ऐकायला येत नाही ना तेवढं जरा मोजून ये. घरी गेला, बेल दाबली, पोरानं दार उघडलं, बायको किचनमध्ये होती. यांना आवाज दिला, भाजी काय केली? काहीच प्रतिक्रिया नाही. त्याला कळलं दारातून ऐकायला येत. हॉलमध्ये गेला, भाजी काय? काहीच प्रतिक्रिया नाही. किचनच्या दारात जाऊन ओरडला, काहीच प्रतिक्रिया नाही. याला कळलं प्रकरण गंभीर आहे, तिला किचनच्या दारातून पण ऐकायला येत नाही. शेवटी बायकोच्या मागे जाऊन उभा राहिला आणि जोरात कानात ओरडला, अगं भाजी काय केली? बायकोनं हातातली कढई अशी दंदीशी आदळली, म्हणली चार वेळा सांगितलं ना तुम्हाला बटाट्याची केली म्हणून. मागचे इतके गारठले त्यांना कळनच नेमकं कुणाला ऐकायला येत नाही. तुम्हाला घरी गेल्यावर कळन मला काय म्हणेल. वीस वर्ष ह्याला ऐकायला येत नव्हतं, तिने कसा संसार केला सर मला सांगा. काय मित्रांचे दोष काढू नका, कधीतरी स्वतःच्या अंतर्मनात डोकावून बघा. आपल्या पत्नीला अधिकार द्यायला, तिला स्वातंत्र्य द्यायला जिगर लागते. तुम्ही कितीही मोठ्या पदावर जा, कितीही उच्च पदस्थ असा, तुमचे पाय कायम जमिनीवरती असले पाहिजे. तुम्ही यशवंतरावांचे आणि विनुताईंचे पत्र वाचा. विनुताईंनी पत्र लिहिलं होतं यशवंतराव चव्हाण साहेबांना की मला मूल झालं नाही साहेब, तुम्ही दुसरं लग्न करा. यशवंतराव चव्हाण साहेबांनी पत्र लिहिलं वेणुताईंना, वेणू परत असं पत्र पाठवू नको, ज्या दिवशी तुझ्यासोबत सात फेरे घेतले ना त्या दिवसापासून यशवंतराव वेणूसाठी आणि वेणू यशवंतरावासाठी, परत असं पत्र पाठवू नको. काय जगली हो ही माणसं.
मला वाटतं आम्ही इतिहासात काय डोकून बघायचं आणि कशासाठी ते ठरवलं पाहिजे. मी आता एक म्हटलं, माणसं कितीही मोठी असली तरी त्यांचे पाय जमिनीवर असले पाहिजे. दिलेर खानाच्या छावणीचा खर्च जर तीन लाख रुपये होता ना, इकडे आपल्या राजांच्या छावणीचा खर्च तीन हजार रुपये. Cost cutting. तुम्ही मॅनेजमेंट मधला कोणताही कन्सेप्ट घ्या, तुम्हाला इतिहासामध्ये बघायला मिळेल. तुमची रिक्रुटमेंट प्रोसेस घ्या, सिलेक्शन प्रोसेस घ्या, परफॉर्मन्स अप्रायझल घ्या, ग्रीव्हन्स हँडलिंग घ्या, कोणताही मॅनेजमेंटचा कन्सेप्ट सांगा, संभाजीराजांच्या आणि शिवाजीराजांच्या इतिहासात ताऊन चुलुकून आपल्याला बघायला मिळतो. जमिनीवर पाय असले पाहिजे. आपल्यासोबत बस, आपण कितीही मोठे असलो कुणालाही आपल्यासोबत बसावं असं वाटलं पाहिजे. इतकं आपण लहान असलं पाहिजे. आणि आपण उठलो तर मग कुणी बसलेलं नसलं पाहिजे, इतकं आपण मोठेही असलं पाहिजे.